हा वा काय पोच होता बघ. आता हाडे बघ मुकाळ्या. हा काय मेल्या पोच होता वा. दिसता बरा तू काळो आमोशा. ठीक आहे हे गो. काय बुको का मांजरा?
हे काळू, तू सांगले मांजर ऑपरेशन करू ना.
आम्ही दिली तुका आमच्याकडचो यो.
हो.
मी बरीच काढलेली आहेत. बघू रे कशी लागतात ती. तनू जांभळा खाते आम्ही. तनू बघता खाता माझ्याकडे. हम्म मस्त. हे बघा जांभळ्याचा रंग आणि आमच्या तनूचा रंग दोन्ही रंग सेमच होत.
बोला भैया.
ठीक आहे अरे मोठी मोठी जांभळं बघ.
बरी काढलं मरे, खूप काढलं.
काय
हे आजच्या दिवसात जातली चाय.
चाय आडता रे तू आज? किती वाजले बघ मेल्या. काळू ए काळ्या
काळू बिल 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 तो चढ बिल बिल कर काळू, काळू ये कर, काळू ये म्हण.
इथे इकडे इकडे हये ये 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 काळू ये ये काळू ये. बघता बघ कसा ये
काळू जा चढ, काळू ये बिल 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 ये.
ये ये bill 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 किलबिल किलबिल पक्षी बोलती.
काळू ये, फोटो काढते ये काळू. हाय रे अक्षय समोर रे.
वा मस्त मला हळे बघ. हा वा काय पोच होता बघ. आता हाडे बघ मुकाळ्या. हा काय मेल्या पोच होता वा. दिसता बरा तू काळू आमोशा. ठीक आहे हे गो. काय बुको का मांजरा?
हे काळू, तू सांगले मांजर ऑपरेशन करू ना.
आम्ही दिली तुका आमच्याकडचो यो.
हो. बघ समोर बघ काळू.
मग काळू हय बघ उठलं वा. चलता बघ कशी पोजिंग मग आ रॅम्प वॉक करता बघ कसा.
चढ बघ ये.
पशा चाय हाड मरे. दे बाबा चाय घेऊन ये, चाय घेऊन ये. चाय केली वा. अरे बाबा रे वा काय चलता बघ वा.
व्हिडिओ काय
गाडी दिसते गाडी रे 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 रे.
मग माहिती राहते सगळं.
बाईक जाऊ
अरे मंडळी, आता आपण चाललो आहोत आपला रानमेवा काढायला, म्हणजे जांभूळ. जांभळं काढायला आता आपण जाऊया. तिथे आपली भावंड जांभळं काढतायत. बापरे, तनू पण आहे. ॲक्च्युली ही तनूला आपल्या व्हिडिओमध्ये याला आवडत नाही, तिला ही व्हिडिओपासून खूप मोठी ॲलर्जी आहे. ती आता मला माझ्यावर चिडेल व्हिडिओ काढ काढतो म्हटल्यानंतर. त्यांनी बघितलेली आहे आपण व्हिडिओ काढतोय. झाडामागे जाऊन लपली होती. सो आता आपण इथे जांभळं काढतो आहोत. तर गणेश आपला हा इथे खोपी घेऊन जांभळं काढतोय. पण मोठी गोष्ट अशी आहे, माझी तनू मावशी सुद्धा इथे आलेली आहे. बापरे, पण तिला ॲलर्जी आहे ती आपल्या व्हिडिओची. ती बघा कपाळावरती हात लावून बसली आहे त्या बाजूला. म्हणजे तिचा अर्थ असा आहे की आपल्याला तिने आपण व्हिडिओत नको यावं. पण ती काल असते काय आवडते देवास ठाऊक. यश काय रे राज काय हा, तर घाबरते की त्या व्हिडिओ देऊत. बरं, आपण जांभळं काढली आहेत का? बापरे, जांभळं तुम्ही बरीच काढलेली आहेत. बघू रे कशी लागतात ती. तनू जांभळं खाते आम्ही. तनू बघता खाता माझ्याकडे. हम्म, मस्त. हम्म, तर जांभळं पुन्हा कोणाला हवे तर सांगा मित्र हो, कमेंट करून सांगा. तनू आपली जांभळं काढते. अक्कल झाड भरले जांभळांनी. तुम्हाला दिसतं की ते मला माहीत नाही.
अडकत राहतो मग.
हे बघा, जांभळ्याचा रंग आणि आमच्या तनूचा रंग दोन्ही रंग सेमच होत. अरे बाबा, काटे घुसले बोचत. तनू काय ग, शिवाय घातले माका. तनू हसता हसता म्हणजे किती माका गाडी घातलेली. आमच्या यशनी पूर्ण जांभळ्याचा एक पूर्ण गुच्छो घेतलेलो हा. हे बघा, ही जांभळा कोणा कोणा हवी नक्की सांगा कमेंट करून. यश जमा करून ठेव. जात्र माका दी हा ती मुंबईत नेऊ माझ्या मित्रांका वगैरे. काय चला जाऊया आता, बस झाली. संध्याकाळी येऊयात आपण काढूक. ठेवा आधी जांभळा, आता वरती येऊचा रे. खडे साप भरल्या खूपच. लाय कर, लाय कर रे गणेशा, आपलं य यश लाई कर. चल
आता इथे Akshay जांभळं.
काय बोलू का तू? काय
व्हिडिओ काढू पुढची काढू नको, सगळी काढून घे आमका.
बोला भया.
आणि काय रे मोठी मोठी जांभळं बघ.
मी जातोय, माका जगाक देऊच नाही अडे सुद्धा. नको जातोय, जावचाच लागताला.
ही बघा Akshay काढली आहे.
नको मी खाताना. हम्म बघ
पर्पल जातली हा.
आले पर्पल, तुझ्या पाय असं चपल सलपल.
कच्चे.
हम्म हम्म अर्धच ठेवायचा बस. चल प्ले कर.
ए, चल पिली. यो यो.
ते बघा दोघे चालल्यात घरी. आम्ही पण चाललो.
बरी काढला खूप काढला. व्हिडिओ काढला जांभळांची नक्कीच जांभळाची.
चुकवाक लावून ते.
द.